निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. मी खूप दिवसापासून प्रयत्न करते, आज माझा फोन लागला किंवा मला फोन केला ताई.
<laughs> बोला ना ताई.
खूप आनंद.
अहमदनगरच्या ताई ना?
हो हो हो.
हा हा. काय अनुभव आला ताई?
अनुभव ताई खूप अनुभव आहेत अहो. आणि पहिलं म्हणजे ना, तुमच्या मुलाचं ते लग्न झालं, तुमच्या सुनबाईंचे खूप छान छान आहेत आणि खूप सुंदर आहेत अहो.
हा. हो, छान आहे ती.
आणि तुमच्यासारखे त्यांना, हो हो, आणि ते पण ऐकलं मी व्हिडिओ.
स्वामी सेवकच आहे ती पण.
आणि त्यात म्हणजे तुमच्यासारख्या सासूबाई भेटल्या ना, असे सगळ्यांना भेटावं.
<laughs> खरंय खरंय.
खूप खूप छान स्वभाव आहे ताई तुमचा. मी इतकी दिवसापासून प्रयत्न करते ना, तुम्ही पण एक दोन वेळेस केला पण वेळच नाही भेटला.
<laughs>
काय आज योग येणार होता ना, म्हणून आजच फोन उचल.
हा, आज रविवार आहे ना, आज दिवसभर.
माझं नाव सोनाली आहे मॅडम. मी ना अहमदनगरवरून बोलते. मला आहे ना स्वामींचे अनुभव शेअर करायचे होते खूप दिवसापासून.
हा बोला बोला.
मी तुम्हाला
सांगा सांगा ना ताई.
अकरा गुरुवार केले बरं.
हा हा.
आणि माझा मुलगा आहे आठ वर्षाचा, तो बोलतच नव्हता.
हा हा.
तर त्याच्यासाठी मी ते
बोलत नव्हता आठ वर्षाचा होईपर्यंत?
हो, त्याला फक्त तेव्हा असं हातवारी करायचं नाही का, खाना खुना करायचा.
हा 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 हा.
आणि त्याला बोलताच येत नव्हतं. आम्ही काय म्हणायचो, याला सगळे डॉक्टरकडे नेलं, पण डॉक्टर जे करायला सांगायचे ना ते आताच करून दाखवायचा.
हा.
म्हणजे डॉक्टरांना पण समजेना ना की याला नेमकं काय औषध द्यावं. तर
हो, ऐकायला येतं का त्याला व्यवस्थित?
हो, ऐकायला येतं, बोलायला येतं, दिसायला म्हणजे त्याला सारं समजतं, त्याचं सगळं व्यवस्थित, फक्त त्याला बोलता येत नव्हतं.
अगं बाई! हा हा.
आणि मग आहे ना, मी अशीच आपल्या युट्यूबवर पूजा लाईफस्टाईल म्हणून व्हिडिओ पाहिले त्या ताईंचे, आणि अकरा गुरुवार केले.
हो हो हो.
माझे तसे दहा बारा गुरुवार झाले. इथलच्या मठात गेले, उद्यापन केलं. आणि मी त्याला जसं गुरुवार धरीन ना, आणि त्याच्यात म्हणजे सासूबाईंचा स्वभाव इतका रागीट, इतका चिडचिडा, ते म्हणायचे देवाचं केलं नाही देव काय तुला आणून देईन काय, देव काय खायला देईन काय, नुसतीच नाही का पुस्तकं वाचित बसती.
हं. हं. अगं बाई! हा.
हा, आणि त्यांचा काही विश्वास नव्हता. आणि ते काय म्हणायच्या का कशाचा आता तो नाही बोलायचा नाही का. आणि त्याच्यात म्हणजे ती नोकरी आलेला नाही का, माझी मिस्टरांचा मोठा भाऊ आहे का, आणि तो नोकरी आलेला नाही का, असा माझा मोठा मुलगा.
हा हा. हा हा हा. हा हा.
तर त्यांचं खूप सासूबाईंचं त्याच्यात खूप जीव. तर मी काय म्हणलं आता असंच हनुमान चालीसा वाचली एक महिनाभर, म्हणलं हनुमान चालीसा वाचल्याने तरी फरक पडेल.
हां. हां.
नंतर स्वामी सेवेत आले तर माझे गुरुवार पूर्ण झाले, अकरा गुरुवार पूर्ण झाले.
हं. हां.
बाराव्या गुरुवारी मी उद्यापन केलं आणि दोन महिने झाले की जो शाळेत जायला लागला आणि डायरेक्ट ते ना म्हणजे बालवाडीच्या शाळेत त्याला नाही ते कोरोना संपल्यानंतर शाळेत जायला लागला.
हं. हं. हो, हो, हो.
तर तो तुम्हाला सांगू दोन माझे गुरुवार झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यात इतकी शब्दांची आपण जे बोलू ना तर तो आपल्याला रिटर्न तसं बोलायचा.
अरे वाह! <laughs>
हो आणि मी ना तारक मंत्राचं पाणी द्यायचे. मी तुम्हाला सांगते स्वामींची असं काहीतरी थोडंफार अंगारा ठेवायची, तो तुझे ते जिभेला लावायचे, झोपताना लावायचे. म्हणजे माझी पूर्ण म्हणजे असा आतून आत्मविश्वास होता की स्वामी याला नक्की बोलायला लावतील नाही का.
आई गं! बरोबर. खरं आहे. बोललं की
तुम्हाला काय सांगू, माझा मुलगा खरंच बोलायला लागला इतकं, आता तर इतकं बोलतोय ना आता तो म्हणजे नाही इथे नाही तर झोपलाय आता बरं का.
आहे का तो तिथे? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा आता आजी आई पुढे घेऊन त्याला झोपल्यात.
हां.
आणि बारका पण मुलगा आहे ना तो स्वामी म्हणजे तो माझ्या पोटात असताना नाही का स्वामींचं मी नाही केलं. आणि त्याचं पण इतकं आहे ना दुसरा अनुभव म्हणजे सांगू का मॅडम, मी तो बारका मुलगा जेव्हा आहे ना माझ्या पोटात होता तेव्हा मी वैष्णोदेवीला गेले.
अरे वाह! हां.
म्हणलं स्वामींना म्हणलं स्वामी घराची परिस्थिती अशी, म्हणलं आता घरची जर दुसरं बाळ झालं ना मग आपल्याला कुठंच जाऊन देणार नाही म्हणलं नाही का.
बरोबर, हो.
तुम्हाला काय सांगू, माझ्या तीन महिन्याचा पोटात होता दुसरा मुलगा.
हां.
पहिला अथर्व आहे ना तो सात वर्षाचा होऊन गेला आता, आणि बारका ते आता एक वर्षाचा झालाय आता.
हां. अरे वाह!
तर तुम्हाला सांगते माझ्या तीन महिन्याचा पोटात होता. शेजारची जी सहा सहा जणी बाई आणि सहा जणी माणसं होती ना, अशी आम्ही लेडीज जेंट्स लेडीज होती, एवढ्या असं जोड्या जोड्या गेलतो.
हां, हां. हां, हां.
तर ते सगळे म्हणायचे वैष्णोदेवीला आम्ही इकडे इकडे गेलो, माझं खाली झालं, हे झालं नाही का, असं ऐकायला भेटायचं. पण तुम्हाला सांगू का मॅडम, खरंच हा पूर्ण अंगावरती शहारे येते.
आई गं! हां. हां.
जातानी रेल्वेत येतानी फक्त स्वामी समर्थ होते, स्वामींचा तारक मंत्र होता.
हां.
आणि काही दुखायला लागलं ना स्वामी माझं हे दुखायला लागले, आता काय करायचं, आता काही प्रॉब्लेम येईल का, काहीच नाही अहो.
हां.
तुम्हाला सांगते अक्षरशः इतके जणांनी नवल केलं, म्हणजे तू तू चढली बी नाही उतरली बी
हं. <chuckles> अरे वाह! एवढं चढून गेला तुम्ही?
शपथ ना. आणि मी सुद्धा म्हणजे मी त्या मुलाला सुद्धा इतकं असं समजते का तो सुद्धा इतकं भाग्यवान आहे का तो पोटात असताना मी देवीला गेले आणि मागं आली, शिवाय वैष्णोदेवी बसलं पाणी पिलं ना तरी मला सर्दी नाही, बाकीच्यांना शिंका यायला लागल्या, सर्दी झाली, पण मला काही सुद्धा नाही झालं अहो.
हां. हां. हो. अरे वाह! बघा स्वामींची कृपा आहे ताई.
खरंच ना माझी खरंच ना हो. आणि माझी एक मावस जाऊबाई, मी त्यांना सांगितलं, त्यांनी सुद्धा तुम्हाला शेअर केलं आणि त्यांना सुद्धा इतके छान अनुभव येतात ना खरंच ना.
हो ना.
एक हो. आणि दुसरं एक मी ना प्रेग्नेंट होते आणि एका दिवाळीला पहा का नाही ते हे होतं
हं.
काय?
आणि नाही का आपलं गिरण होतं बघा मागच्या त्याच्या मागच्या दिवाळीला ते गिरण होतं.
हो, हां. हां.
त्याच्या वेळेस आहे ना मला हा मुलगा माझ्या पोटात होता आणि नेमकं एवढ्या वेळेस मी ती धरणार म्हणजे असं त्याचे वेद बीत पाळावं लागतात ना, तर ते मी एवढ्या वेळ पा बसू शकत नव्हते.
हां. बापरे! हो, हो, हो. हां.
तर तुम्हाला काय सांगू, दिवाळीच्या दिवशी मला दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी ते बसायचं होतं नाही का ते घेऊन असं एका जागेवरती.
हं.
तुम्हाला काय सांगू, मला दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सोनोग्राफी करायला बोलवलं होतं.
बरोबर, हं.
तर मला स्वामींनी दिवाळीच्या दिवशी अकरा वाजता मी पुरणपोळी खाली फटाकडे एक दोन म्हणे का असे वाजवले आणि झोपाच्या टायमाला माझं दुखायला लागलं.
अरे बापरे! हो, हो.
मला ते कळालंच ना.
अ हां.
तर मग माझी बहीण होती ती लहानी आलेली, ती म्हणली अगं तुझं दुखत आहे, तुला कळूच नाही राहिलं.
हं.
मी अशी पायांची टाईट करायची.
हं.
मी म्हणायचे स्वामी मला असं का होते. अकरा वाजता मम्मीला उठवलं, आजीबाई आणलेल्या होत्या मम्मीची आजी आई आलेली.
अ, हां.
ती म्हणली नाही नाही इथं दुखत आहे, तुम्ही हिला दवाखान्यात जाऊन द्या. साडे अकराला दवाखान्यात आलो, दोन वाजता डिलिव्हरी झाली.
हं.
डॉक्टर पण म्हणले नाही का डिलिव्हरी करावं लागेल.
<chuckles> हां.
तर दुसऱ्या दिवशी ते गिरण किंवा ते वेट सुरू व्हायच्या आत माझी डिलिव्हरी झाली अहो.
<chuckles> अरे वाह! बघा.
कारण की स्वामींना माहिती होती हिला जास्त वेळ इतक्या वेळ ही एका जागेवर बसू शकत नाही.
नाही, किती काळजी होते बघा स्वामींना.
बघा ना किती काळजी. काय म्हणतात ना कधी हा मुलगा अमावस्याचा आहे, हा पौर्णिमेचा आहे, पण ती स्वामींनाच काळजी ते नाही का कधी होऊन द्यायचं आणि काय होऊन द्यायचं.
हां.
आणि तुम्हाला सांगतो, आणि त्याला आत्ता पण ते स्वामींचं गाणं बिणं लावलं ना असे टाळे वाजवतो आणि एका पायावर गोल गोल फिरतो.
बरोबर, बरोबर. हं.
म्हणलं मी मी ना म्हणजे मला मनातून मला आनंद होतो की मी काहीतरी स्वामींचं वाचलेलं आहे, त्याच्यामुळं ह्यो असं करतोय किंवा याला काहीतरी आहे म्हणलं.
<laughs> खरं आहे. खरं आहे, खरं आहे. तो खूप पुढे स्वामी सेवा करेल बघा.
खरंच ना ताई. आणि त्यांनी जरी काहीतरी करावं, मोठा मुलगा काय करतो म्हणतो काय त्याची कोण काही चूक झाली ना म्हणतो मी स्वामी बाप्पांना सांगतो ते नीट करते नाही ना ग.
हं.
म्हणलं हा तू जाऊन बस.
अरे वाह!
जातो मी एक पान लिहून काढलेलं आहे, कसं तरी वाचतो तो, दुसरीलाच आहे पण पूर्ण वाचतो.
अरे. बघा.
म्हणतो मी पाया पडलो आणि तीन बोटं करतो ती आणि का हे करता पण नाही ते स्वामींना मुजरा पण तसं काहीतरी करतो आणि मग माफ करा म्हणतो आणि येतो मागं म्हणतो आई कोणाला सांगू नको, म्हणजे माझ्या सासूबाईंना राग येतो ना असं काही म्हणलेलं त्यांना वाटतं कशाचं काही नाही की ही लई काही सांगते असं नाही, म्हणजे त्यांना जम करतात ते पण म्हणजे लई पण नाही करायची तेवढे पुरतं तेवढे एकादश असली मंगळवार असला मग ते असं करतात.
हां. अय्या! हां. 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 नाही चांगलं आहे. तसं पण असलं पाहिजे, पण सत सदैव तोंडात स्वामींचं नाव घेतलं पाहिजे.
हो कायम कायम आहे माझे तर. मी सांगते ना आनंद झाला ना म्हणजे स्वामी तुमच्यामुळंच आनंद आहे खरंच ना.
खरं आहे.
आणि मिस्टरांचा इतका चिडचिडेपणा होता, इतके शांत झाले ना शंभर टक्क्यातून ते नव्वद टक्के तरी शांत झाले.
हां. अरे वाह! <chuckles> किती
म्हणजे कसे होते ते रागीट स्वभावाचे होते, प्रेम माया मायाळू पण आहेत तसे, पण त्यांना राग आला ना ते कंट्रोल नव्हतं होत, पण ते स्वामींमुळे इतकं शांत झाले ना.
हां. हं. हां. अरे वाह! मग असते स्वामींची कृपा आपोआप होते ते.
आणि हो आणि सासूबाई मिळतोच, बरोबर आहे.
सेवा केली की मेवा मिळतोच. खूप छान ताई मी शेअर
आणि स्वामींनी पण मी पण म्हणायचे अहो की सगळ्यांच्या स्वप्नात येते स्वामी, मी एवढी सेवा करते, तुम्ही मला काही कसं दर्शन देत नाही.
हां.
स्वामी दोन वेळेस स्वप्नात आले बरं का हो. एकदा आहे ना हो, आणि एकदा अशी एक झाड तिथं बसलेले साऱ्या बायका आलेल्या आणि मी नाही का मला म्हणतात की मला माझे मिस्टर म्हणजे अरे ते प्रसाद आणले ते सगळ्यांना वाटायचं आहे.
अरे वाह! हं.
आणि स्वामी अशी झाडाखाली बसलेले, अशी मांडीवर हात ठेवलेला, उठून बघते म्हणलं मला अरे बापरे, म्हणलं नाही स्वप्नात स्वप्नच पडलं बरं का.
हां. हां. <chuckles>
तेव्हा एकदा इतका आनंद झाला उठून बसल्यावर. आणि दुसऱ्यांदा मी असं तीन चार पाच वाजलेले आणि मी वरती पाहते तर स्वामींचा एक छोटा फोटो, एक मोठा फोटो.
हां. हं. हं.
आणि मी शेजारच्या त्या दीदीला म्हणते अगं हातवरच्या पप्पाला बोलवलं पाहिजे, ते म्हणतेच ना तू लय स्वामी स्वामी करते का तुला दिसत नाहीत.
<chuckles>
आणि मी पाहते तर मला स्वामींचा परत फोटो गेला तो, म्हणजे अशी प्रतिमा गेली परत दुसरी प्रतिमा आली नाही का.
हो. हां.
अरे आम्ही मला हो काही इतकं इतकं अशा अंगावर काटा आला, म्हणलं बाई स्वामी आहेत. आणि मला म्हणते ते पिवळं फुल आहे ना ते घेऊन जा फक्त.
<laughs> बघा किती छान.
म्हणलं मी अक्कलकोटला नाही गेले पण स्वामींनी मला दर्शन दिलं, याचा अर्थ स्वामी आहेत म्हटलं माझ्यासोबत.
दर्शन दिलं. खरंय, खरंय ताई. खूप छान.
आणि तुमचे तुमचे इतके मी अनुभव ऐकते ना ताई, कुणी जा इतके रागवतेत ना, काम करते हे करते, फोन अशी ऐकते हे करते, कुणी जा नसलं ना तर तेवढं पुरतं तेवढं मी एक दोन का होईना अनुभव ऐकते.
हां.
पण असं वाटायचं मी कधीतरी ताईंना फोन करीन, कधीतरी मी माझे अनुभव सांगेन.
हं. <laughs> नाही खूप छान ताई. मी शेअर करते सगळं.
ताई अजून एक दोन आहेत अहो.
सांगा ना, सांगा ना.
आणि ना एक हे झालं, मुलगा माझा छोटा मुलगा आहे ना ताई, असंच खुर्चीवर एक आठ महिन्याचा होता, खुर्चीवर बसलेला होता, आधी सोफ्याची खुर्ची असते ना त्याच्यावरती, आणि मी आपली स्वयंपाक करत होते नाही का, पोळ्या लाटत होते, आणि मला वाटलं मोठा मुलगा आहे तिथे.
हां. हां. हं, हं. हं. हो, हो, हो. हां.
तर तुम्हाला काय सांगू अहो, आणि सासूबाई आपल्या अशाच बाजारला गेलेल्या होत्या आणि घरी आम्ही तिघच होतो.
हां. हं. हं.
तर तेव्हा एकदा स्वामींनी इतकं वाचवलं ना ताई की ते मुलगा माझा खुर्चीवर बसलेला, आठ महिन्याचा मुलगा म्हणजे फक्त रांगायला म्हणजे रांगतच होता.
हो. हो, हो.
तर तो मुलगा मोठ्या मुलाने खुर्चीवर बसवला, तो जो खाली पडला असताना तर त्याचं कपाळ किंवा नाक पूर्ण फुटून गेलं असतं.
हं. हां. अरे बापरे! हां.
तर तुम्हाला काय सांगू, तो कमीत कमी मला तीन ते चार पोळ्या करू शकतो खुर्चीवर बसला. आणि सासूबाई घरात आल्या म्हणजे अगं सोनाली हे काय कुठं बसलाय हा, मी जाऊन बघत होते मुलगा सोफ्यावर बसवलाय आणि मोठा मुलगा बाहेर निघून गेलाय.
बापरे! हं. अय्या! बापरे!
म्हणजे त्याला तितके वेळ तेवढ्या वेळ बसायची ताकद ही स्वामींनीच दिली ना हो.
स्वामींनीच दिली. खरं ताई.
म्हणलं मी म्हणलं स्वामी तुम्ही तिथं पुढं बसलेले आणि तू इथं बसलेला, नाही तर आज ह्या मुलाचं काहीतरी झालंच असतं बाई. ताई म्हणजे ते मला प्रत्येक क्षणी ते असे अनुभव देतात आणि प्रत्येक क्षणी ते मला असे वाचवतात अहो ताई.
हो. बापरे! देतात. हां.
खरंच इतकी स्वामींची लीला आघात आहे ना की बस खरंच ना.
खरंच ताई, खरंच. आणि आता अनुभव शेअर केले ना, तुम्हाला बघा अजून छान-छान अनुभव येतील ताई.
हो ताई, ताई तुमचा आवाज पण खूप इतकं गोड आहे.
हं.
मी केंद्रे दादांना सुद्धा फोन केला होता, एकदा सेवा घेतली होती.
कोणत्या दादांना?
नाही का ते जे दादा आहेत ना,
हां, हां.
म्हणजे त्यांना पण कॉल केला होता, त्यांनी पण उचलला होता.
अरे वाह!
हो तुम्ही नाही का ते एकदा द्राक्षेचं द्राक्षेच्या कोणातरी घरी द्राक्षाचं बाग आहे बघा, तिकडे गेले होते ते दादा.
हो, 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 हो. द्राक्षाचा बाग. हां.
हा आणि तिकडे ते तो पण अनुभव ऐकला. खूप छान छान तुम्हाला इतके छान छान अनुभव ऐकायला भेटतात ना.
हो, हो, हो.
आणि तुम्ही तो ग्रुप पण इतका चांगला तयार केला आणि ताई सगळ्यांच्या मनातली प्रश्नांची उत्तरे भेटतात खरंच ना.
हो, हो. दादा पण आहेत ना त्याच्यात, केंद्रे दादा.
तुम्हाला इतके कोट हो त्याच्यात पण आहेत खरंच ना.
हं.
तुम्हाला इतके कोटी कोटी प्रणाम बाई ताई, खरं शपथ ना
काही नाही हो, स्वामींना प्रणाम. आपल्या सगळ्यांचा स्वामींना प्रणाम. तेच आपल्याला एकत्र आणतात.
खरंच. अहो ते हा स्वामींमुळेच. आणि तुम्ही पण तुम्हाला पण एक प्रकारची शक्ती ती स्वामींचीच आहे ना हो, तुम्ही एवढं काहीतरी करता तिथे बघा ना, शाळेचे शिक्षण.
ही बुद्धी तर स्वामींनी दिली, नाही तर मनी नाही, ध्यानी नाही आणि अचानक स्वामींनी माझ्याकडनं हे करून घेतलं ताई.
हो खूप छान आहे हो ताई.
खूप छान. मी शेअर करते हा ताई.
हो हो हो
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. खूप बरं वाटलं ताई कॉल करून
हो, मला पण तुमचा आवाज, बोलणं किती छान आहे.
<laughs> खरंच ना.
हा, श्री स्वामी समर्थ.
चालते.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.